नमस्कार, माझे नाव सानिया सिकंदर शिदलाले. मी मा माडखोल नंबर दोन धवडकी या शाळेचे. माझ्या गोष्टीचं नाव आहे वांग्याची भाजी. ल जेव्हा साने गुरुजी लहान होते तेव्हा त्यांना सर्व घरातले लोक श्याम असे म्हणत. श्याम तसा हुशार विद्यार्थी होता. तो नेहमी शाळेत जात असे. शाळा आणि घरचा रस्ता खूपच लांब होता, त्यामुळे बरीच पायपीट होत होत असे. एके दिवशी श्याम श्याम आपल्या घराकडे येत होता तेव्हा त्याला वाटेत एक वांग्याचे शेत दिसले. ती त्या त्याची नजर ए त्या वांग्यांकडे पडली. त्या वांग्यांनी त्याचं मन आकर्षित केलं व तो त्या आजूबाजूला कोणी नाही हे पाहून तो त्या शेतात शिरला व त्यानं पाच सहा पाच सहा वांगी तोडून आणली व आपल्या घरात नेऊन ठेवली. पण आईने जेव्हा त्याला विचारलं तेव्हा काहीच न उत्तर देता तो खेळायला पळून गेला. पण आईला जे समजायचं ते समजलं आणि मग दुसऱ्या दिवशी आईने त्याच वांग्यांची भाजी केली आणि मग शाळेत जाण्यापूर्वी त्याला ती खायला दिली. आणि मग तो मनात म्हणाला, अरे वा, आज तर आप आपण तोडून आणलेल्या वांग्यांची भाजी आहे, चला तर मग आता आपण खाऊया. आणि मग त्याने जशी भाजी खाल्ली तसा तो जोरात ओरडला, अगं आई, या भाजीत तर अजिबातच मीठ नाही. अगं आई, ही भाजी तर अळणी आहे. मग आई आली आणि म्हणाली, अरे बाळा, मी तर ह्याच्यात मीठ घातलंच आहे का? मग तू न विचारता ती वांगी तोडून आणली असशील ना, म्हणून तिला ती अळणी वाटत आहे. मग श्यामला आपली चूक कळाली व त्याने आपल्या आईला असं वचन दिलं की की मी कधीही चोरी करणार नाही. त्यात या कथेवरून असा बोध होतो की आपण कधीही कोणाची चोरी करू नये व आपण आपल्या आईशी कधीही खोटं बोलू नये. धन्यवाद.
नमस्कार, माझे नाव आत्माराम यशवंत देसाई आहे. मी जिल्हा परिषद पूर्ण प्राथमिक शाळा माडखोल नंबर दोन धवडकी या शाळेमध्ये शिकत आहे. माझ्या गोष्टीचे नाव आहे मुकी फुले. एकदा श्याम आपल्या बरो आपल्या मित्रांबरोबर फुले काढायला गेला होता. तेव्हा तो ते आपल्या मित्रांना आणि आपल्यालाही थोडी थोडी फुले भेटल्याबद्दल त्याने ठरवलं की मी दुसऱ्या दिवशी जाऊन सर्व फुले काढून आणणार व तो दिवस लवकर गेला व त्याने सर्व फुले काढली. त्यांच्याबरोबर मुक्या कळ्या पण काढल्या. त्याने ते फुलं आपल्या आईच्या हातामध्ये दिली. तेव्हा त्याने त्याच्या आईने त्याला सांगितलं, अशी मुक्या कळ्या काढू नको, त्यांना फुलू दे, त्यांचा सुगंध दरवळू दे, असं त्याच्या आईने सांगितलं. श्यामने ठरवलं की आपण मुकी फुले आता काढणार नाही बरं का, कमी भेटू दे. या गोष्टीवरून आपल्याला असं समजतं की आपण मुकी फुले काढावी काढायची नाही बरं का, आपल्याला फुले कमी जरी भेटली तर. धन्यवाद.